जण करतात तशी मीही माझ्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना केली होती. तर आठ दिवसाआधी मला म्हणजे मी जेव्हा कलश बदलवत होते तेव्हा बघितलं तर माझ्या नारळाला असा कोंब आलेला आहे. तेव्हा हा कोंब एकदम छोटा होता, त्याच्यामुळे लवकर लक्षात नाही आला, पण आता हा कोंब असा त्या इथे पण आहे आणि इकडे पण आहे. बघा असा दिसतो हे इथे. तर गेले दीड वर्ष झाले माझ्या नारळाला कोंब येत येतो. आता हे तिसरं नारळ आहे. आधी एकाला आला, नंतर मी दिवाळीला बदलला, त्याला पण दुकानातून आणत्या वेळेस कोंब आलेला होता. हे नंतर मा लक्षात आलं, कारण ते कळसात ठेवताना तो कोंब दिसला, मग तो बदलला आणि आता हा नारळ काही दिवसातच यालाही कोंब आला. आता हे दिवाळीपर्यंत ठेवते, नंतर दुसरा को दुसरा नारळ ठेवेल. तर आधीचे नारळ मी आईकडे पाठवले, कारण की इथे पुरेशी जागा नाही लावण्यासाठी, त्याच्यामुळे मग मी तिकडेच पाठवते, कारण की तिथे शेतामध्ये नारळ लावतात, त्याच्यामुळे मग तिथेच पाठवले मी. तर हा नारळ असा छान मस्त दिसत होता, कोंब आल्यामुळे खूप मस्त वाटत होतं, मलाही प्रसन्न वाटत होतं, कारण की प्रत्येक नारळाला कोंब दिसला की छान वाटतं. नंतर महालक्ष्मीच्या काही समया दिवे पडलेले होते, मग ते घासून घेतले. नंतर मग घासून स्वच्छ पुसून करून घेतले, कारण की चतुर्थी पण होती, त्याच्यामुळे स्वच्छ केले सगळ्या समया, दिवे, काही तांबे होते स त्याच्यामुळे ते पण आवरून घेतले. बाप्पा गेल्यानंतर काही दिवस करमत नाही, त्याच्यामुळे हा पसारा तसाच पडलेला होता, पण आता कितीक दिवस ठेवणार, त्याच्यामुळे यालाही काढलं सगळं धुवून वगैरे स्वच्छ करून मस्त दिवे चमकायला लागले होते. आणि मग संध्याकाळची वेळ झाली, त्याच्यामुळे मग दिवे लावायचे पण होते, त्याच्यामुळे हे पटपट काम आवरून घेतले. मस्त दिवे घासल्यानंतर किती स्वच्छ आणि लख्ख दिसतात, डोळ्यांना पण बघायला छान वाटतात. नंतर मग संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ होती, तर मी असे दिवे लावते. मग नंतर आता पितृपक्ष चालू आहे, तर आपण पितरांच्या सेवेसाठी नक्की दिवे लावले पाहिजे, कारण की त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एक दिवा आपण सोळा दिवसासाठी जरूर लावला पाहिजे. पित्र आपल्यांना खूप चांगले आशीर्वाद देतात. तर खाली तांदूळ टाकायचे, तांदूळावरती थोडंसं हळदी कुंकू टाकायचं, नंतर त्याच्यावरती दिवा ठेवायचा आणि त्याच्यामध्ये तिळा तिळाचं तेल असेल तर ते टाकायचं, पण शक्यतो मोहरीचं तेल टाका. मोहरीचं तेल टाकून त्याच्यामध्ये थोडीशी काळे तीळ टाका. नंतर हा दिवा दक्षिण दिशेला तोंड करून ठेवा, कारण की दक्षिण दिशा ही पितराची दिशा आहे ना, त्याच्यामुळे दक्षिण दिशेला ठेवायचा. हा दिवा मी किचनमध्ये लावते, त्याच्यामुळे किचनमधली पण पूजा करून घेतली संध्याकाळच्या वेळेस. आणि नंतर किचनमध्ये पण पूजा करून घेतली आणि एक दिवा बाहेर अंगणा दारामध्ये लावते, तिथे लावला, एक तुळशीला लावला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.